नागपूर शेंबडे.
समझने वाले को इशारा काफी.
अव लाल लाल होट तिचे, स्माईल क्यूट आहे, रुसती फुगती पण झिरो ॲटिट्यूड आहे.
ऐक ना, मला दुसरा आवडतो.
मैं मर जाऊंगा बाबू, कह दो कि ये झूठ है.
नाही रे बाळा, मस्करी करते.
अहो मी प्रेमाचा पुजारी, बाबूचा भक्त आहे. गुलाबी गाल आणि नाक जरा नकटे, कारनामे करू देत नाही तशी लय सक्त आहे, म्हणून ती माझी माझीच फक्त आहे. प्रेमात पडून तिच्या झाली अशी धांदळ, समोर बाळा आणि चाटवर भांडण. हप्त्याला लागते एक नवीन सँडल, दर रविवारी ते डिनर अँड कॅन्डल.
हॅलो, कुठे चाललास?
आईनी पाठवलं दळण दळायला, अगं रस्त्यात थांबलो मी गायच्या मळायला. मित्र बोलवता ये क्वार्टर वाढायला, मॅटर झाला जाऊ का मॅटर करायला? सांग ना अगं सांग ना, सांग लवकर. मी तुझा मजनून, तू माझी लैला, पावसाळा आला फिरवतो पैना, तू माझी लाडाची बुटकी मैना, तुझ्याशिवाय सपनात आता दुसरं कोणी येईना. गंगेच्या तीरावर नाव गोंधलं उरावर, पावसाच्या धारावर.